नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार सत्तेत आलं. यामागे महत्त्वाचं मोठं कारण म्हणजे लाडकी बहीण आणि शेतकऱ्यांना देण्यात येणारी कर्जमाफी. Devendra fadnavis यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि लाडली बहीणला आपलं सरकार आल्यास 2100 रुपये महिना देऊ असं एक आश्वासन दिलं होतं. हे दोन आश्वासन अत्यंत महत्त्वाचे या निवडणुकीत ठरले आणि देशातील राज्यातील शेतकऱ्यांनी आणि लाडकी बहिणीने महायुतीचं सरकार आणण्यात मोठा सहभाग नोंदवला. यामध्ये भाजपाला भरघोस असं यश मिळालं आणि Devendra fadnavis पुन्हा आले, ते मुख्यमंत्री झाले. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतरच तात्काळ नागपूर येथे हिवाळी अधिवेशन झालं. या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफीची घोषणा केली जाईल असं एक शेतकऱ्यांना आशा होती. मात्र या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला आणि भाजपाच्या आमदारांनीही, सत्ताधारी आमदारांनीही शेतकऱ्यांना आपण आश्वासन दिलेलं आहे, शेतकरी आपल्या मागे भक्कमपणे उभा राहिला, त्यामुळे शेतकऱ्यांचा सातबारा आपल्याला कोरा करावा लागेल एक असं एक मत भाजपाच्या आमदारांनीही हिवाळी अधिवेशनात मांडलं आणि विरोधकही तुम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार, शेतकऱ्यांचा कर्जमाफ सातबारा कधी कोरा करणार असा सवाल उपस्थित केला होता. यावर Devendra fadnavis यांनी आम्ही जाहीरनाम्यात तसं आश्वासन दिलेलं आहे, आमचं सरकार आलं की आम्ही सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सभागृहात सांगितलं, पण ती कधी देणार हे मात्र त्यांनी सांगितलं नाही. त्यामुळे कर्जमाफीच्या संदर्भात आता संभ्रम निर्माण झालेला आहे. महायुतीच्या घटक पक्षानेही राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री राज्याचे यांनी मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून पलटी मारल्याचं आपल्याला दिसून येतं. एका कार्यक्रमामध्ये त्यांनी आपण आपल्या भाषणात कर्जमाफी संदर्भात काही बोललोच नाही, आपण चादर पाहूनच हातपाय पसरवणार अशी एक वक्तव्य केलं होतं. त्यामुळे अजितदादा हे राज्याचे अर्थमंत्री आहेत आणि त्यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून ही पलटी मारली का, यामुळे हा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो मुद्दा आहे ते पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं आपल्याला दिसतं. आणि हे सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार की नाही, शेतकऱ्यांची फसवणूक करणार का? देवेंद्रजी पुन्हा आले, मुख्यमंत्री झाले, मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार का यावर मात्र प्रश्नचिन्ह कायम आहे. या संदर्भात भाजपाचे एक मत आहे की आम्ही कर्जमाफी करणार, पण जे राज्याचा आर्थिक गाडा सांभाळतात, ज्यांच्याकडे राज्याच्या तिजोरीची चावी आहे असं म्हणता येईल, ते अर्थमंत्री अजित पवार यांनी मात्र हातपाय जेवढेच पसरता येईल तेवढे चादर असेल असं म्हणतात. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार की नाही हा मात्र मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर आता मुख्यमंत्री Devendra fadnavis काय निर्णय घेतात यावर सर्व काही अवलंबून असणार आहे. आणि शेतकऱ्यांचा जी कर्जमाफी आहे ती लाडली बहीण योजनेमुळं थांबवली गेली आहे का? लाडली बहीण योजनेवरही शासनाला आता हजारो कोटीचा निधी खर्च करावा लागणार आहे. त्यामुळे लाडली बहीण योजनेच्या नावाखाली अनेक चांगल्या योजना हे सरकार बंद पाडणार आहे का? पीक विमा योजनेसंदर्भातही काही निर्णय घेतला जाऊ शकतो. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना ही बंद पाडला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी आता महायुती सरकार आल्यानंतरही अडचणीत येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे या संदर्भात विरोधी पक्षांनीही कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सभागृहामध्ये कडक भूमिका घेतलेली असतानाच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर ते अद्यापही एकही आंदोलन किंवा रस्त्यावरची लढाई ते लढणार का, असा एक सवाल उपस्थित होतो. काँग्रेस, शिवसेना उद्धव गट, शिवसेना राष्ट्रवादी शरद पवार गट हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर महायुती सरकारला धारेवर धरणार का आणि शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार का, हा एक सवाल आता उपस्थित होतो. मात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीची आशा आहे. शेतकऱ्यांनी लाडली बहिणीने हे सरकार सत्तेत बसवलं, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता कर्जमाफी आवश्यक आहे. तर ही कर्जमाफी कधी होईल हे आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच. मात्र मुख्यमंत्री यावर बोलायला तयार नाही, कधी कर्जमाफी देतील यावर सांगायला तयार नाही. त्यामुळे शेतकरीही कर्जमाफीच्या मुद्द्यावर येत्या काही दिवसात आक्रमक होऊ शकतात आणि महायुतीच्या सरकारला कर्जमाफी देण्यास भाग पाडू शकतात का हे आपल्याला येणाऱ्या काळात दिसूनच येईल. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. शेतकऱ्यांना भाजपा सरकारने फसवण्याचा डाव आहे का, किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर पलटी मारण्याचा शेतकऱ्याचा राज्य शासनाचा एक प्रवाह दिसून येतो का? कारण अनेक जे सत्ताधारी मंत्री आहेत, जे खुर्चीवर बसलेले आहेत, त्यांच्या स्टेटमेंट पाहता शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी द्यावी की द्यावी की नाही द्यावी यावर संभ्रम दिसून येतो. मुश्रीफ राष्ट्रवादीचे मंत्री जे सत्तेत बसलेले आहेत त्यांनीही आम्ही कधीही आमच्याकडे आणखीन 5 वर्ष आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी कधी याचा सवाल नाही, 5 वर्षात कधी होऊ शकते असं एक स्टेटमेंट केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी हे सरकार देणार की नाही आणि यावर विरोधी पक्ष आक्रमक होणार, कधी होणार, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. शेतकऱ्यांना हे सरकार फसवतंय का, की पलटी मारतंय, की विश्वासघात केला, या संदर्भात तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं मत नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा की शेतकऱ्यांना ही कर्जमाफी मिळावी. हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मार्गी लागला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करूच. पण तुमची ही प्रतिक्रिया, तुमचे ही कॉमेंट्स यात अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद, थांबतो.